अहवाल माहिती कशा पद्धतीने भरायची. बघा, नवीन फॉर्मॅट आलेला आहे मित्रांनो. नवीन फॉर्मॅटमध्ये गोपनीय अहवालाची माहिती कशा पद्धतीने भरायची ते आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, मी प्रदीप पडवाल Online Guide सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, चला पूर्ण व्हिडिओ बघा तर तुम्हाला हा पूर्ण अहवाल व्यवस्थित भरता येईल. ठीक आहे, चला सुरुवात करूया. बघा, सर्व आकडे, पहिली गोष्ट तर सूचना लक्षात ठेवा, सर्व आकडे इंग्रजीत तुम्हाला भरायचे आहेत, जसं एक दोन तीन चार पाच वगैरे वगैरे. ठीक आहे, तर आता मूल्यमापन अहवालाचा कालावधी जो असणार आहे आपला तो एक चार दोन हजार चोवीस पासून एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. ठीक आहे, चला मग हा नवीन फॉर्मॅट कशा पद्धतीने भरायचा ते आपण बघूया. बघा मित्रांनो, भाग एक, याचे भाग दोन आहेत. तर भाग एक मध्ये काय आहे की आस्थापना शाखेने भरावयाची माहिती. ठीक आहे, आता याच्यामध्ये बघा प्रतिवेदन करावयाच्या शासकीय अधिकाऱ्याचं नाव, जसं आपलं नाव. ठीक आहे, आता हे केंद्रप्रमुख वर्ग भरतील पण ते आपल्याकडून भरून मागतात, तर हे तुम्हाला अशा पद्धतीने लिहून द्यायचं आहे. इथे शिक्षकाचं नाव लिहायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर केडर, ज्याला आपण संवर्ग म्हणतो. ठीक आहे, आता याच्यामध्ये आहे ना एकतर खुला लिहू शकता तुम्ही किंवा वेगवेगळे किंवा जातीचा प्रवर्ग. तर याच्यामध्ये आहे ना संवर्गाची माहिती तुम्ही भरू नका, याच्यामध्ये कन्फर्म नाही आहे की नेमकं केडर कोणता लिहायचा आहे, तुमचा नियुक्तीचा केडर लिहायचा आहे की जातीचा संवर्ग लिहायचा आहे तो. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे जन्मदिनांक, डेट ऑफ बर्थ, जी बघा इथे तुम्हाला भरायची आहे अशा पद्धतीने इंग्रजीमध्ये. ठीक आहे, आता सध्याचं पद जे आहे की नाही, प्रेझेंट पोस्ट जी तुमची आहे, सहाय्यक शिक्षक, प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे, केंद्रप्रमुख वगैरे वगैरे जे तुम बघा हा जो फॉर्मॅट आहे आता सगळ्यांना लागू आहे. बघा, सध्याच्या पदावर नियुक्तीचा दिनांक हा मुद्दा आहे पाचवा. बघा, सेवारंभ ज्या ठिकाणी झाली होती तुमची सेवा जेव्हा सुरुवात झाली होती तेव्हाची तुम्हाला या ठिकाणी तारीख टाकायची आहे. तुमची बदली जरी झाली असेल तर पूर्वीची जी जे पहिल्या पदावरची तारीख होती ती. प्रशासकीय विभाग, आता तुमचा जो प्रशासकीय विभाग असेल तो, जसं पंचायत समिती सावनेर शिक्षण विभाग, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर, तुमचा जो विभाग असेल ना तो या ठिकाणी लिहायचा आहे. आता प्रतिवेदन अधिकारी जे आहे की नाही, पुनर्विलोकन अधिकारी यांचा तपशील या ठिकाणी येणार आहे. बघा, प्रतिवेदन कोण करणार आहे तर केंद्रप्रमुख करतात, तर इथे केंद्रप्रमुखांचं नाव तुम्हाला लिहायचं आहे आणि त्यांचं पदनाम इथे केंद्रप्रमुख लिहायचं आहे आणि कालावधी. ठीक आहे, हा कालावधी ते लिहितील, तुम्ही नाही लिहिला या ठिकाणी तरी चालेल. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे पुनर्विलोकन अधिकारी. आता इथे शिक्षण विस्तार अधिकारी हे पुनर्विलोकन अधिकारी असतात, त्याच्यामुळे इथे शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांचं नाव, इथे त्यांचं पद आणि इथे कालावधी ते टाकतील. ठीक आहे, कालावधी म्हणजे चोवीस पंचवीस असं टाकतील. बघा, आठ नऊ अकरा शिक्षकांनी भरावे आणि व योग्य बरोबर माहिती भरावी, खास करून रजेची माहिती असल्यामुळे इथे व्यवस्थित भरायची आहे. बघा, प्रतिवेदन काळातील रजा आणि इतर अनुपस्थितीचा तपशील. आता प्रतिवेदन काळातील रजा म्हणजे केव्हाच्या, तर एक मे एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच्या रजा. ठीक आहे, आता याच्यामध्ये रजा कालावधी कोणता आहे की या वर्षी उपभोगलेल्या तुम्ही सगळ्या रजा द्यायच्या आहेत, ज्याला आपण अर्जित रजा म्हणतो किंवा वेगवेगळ्या तुमच्या रजा असतील त्या. ठीक आहे, मेडिकलच्या असू शकतात, बिनपगारी असू शकतात, फुलपगारी असू शकतात. अशा रजा तुम्हाला इथे नोंदवायच्या आहे. प्रकार नोंदवायचा आहे, त्याच्यामध्ये अर्जित रजा, मेडिकल रजा, दीर्घ रजा, ठीक आहे, रिमार्क काही असेल तर इथे लिहू शकता. तर अशा सगळ्या रजा या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. बघा, इतर कारणे विशद करा, जसं की विना परवानगी, गैरहजेरी किंवा फरार असेल तर. दुसऱ्या दुसऱ्या काही गोष्टी असतील तर या ठिकाणी तुम्ही त्यांचा कालावधी आणि प्रकार, प्रकारमध्ये काय येणार, गैरहजेरी किंवा फरार वगैरे अशा पद्धतीचं. आता बघा, नववा मुद्दा आहे प्रतिवेदन काळात घेतलेल्या प्रशिक्षणाचा तपशील. प्रतिवेदन काळात म्हणजे एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही घेतलेल्या सर्व प्रशिक्षणांचा या ठिकाणी तुम्हाला तपशील द्यायचा आहे. ठीक आहे, कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत तुम्ही प्रशिक्षण घेतलं, त्या प्रशिक्षण कोण घेतलं, त्याच्यानंतर आता इथे बघा शिक्षक क्षमता क्षमता वृद्धी कार्यक्रम, आता हा प्रशिक्षण या ठिकाणी आपलं पाच दिवसाचं झालं होतं, तर कोण घेतलं तर इथे डाएट म्हणून लिहिलं तरी चालते किंवा जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था जे असेल ते, आणि विषय काय होता तो या ठिकाणी टाकायचा. तर अशा पद्धतीने एक्स्ट्रा प्रशिक्षण असतील याच्यामध्ये कुठेही बघा जिथं एक्स्ट्रा गोष्टी आहेत ना त्यासाठी एक वेगळं पान तुम्ही कोरं लावायचं. जर इथे तुम्हाला वाटलं की आता इथे बसत नाही आहे सर, तर तुम्ही एक वेगळं पान त्या ठिकाणी लावू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर अकरावा मुद्दा आहे की मागील वर्षाच्या दिनांक एकतीस मार्च अखेरचे वार्षिक मालमत्ता विवरणपत्र संबंधित प्राधिकाऱ्याकडे सादर केल्याचा दिनांक. आता मत्ता व दायित्व प्रमाणपत्र जो आहे की नाही त्याची सादर केल्याची तारीख या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. आता याच्या अगोदरची आपण कधी दिलं आहे तर एकतीस तीन दोन हजार चोवीसला. ठीक आहे, दिनांक ठिकाण बघा सध्या इथे तुम्ही काही लिहायचं नाही आहे. ओके, आता शिक्षकाने भरावे, हे खालची जी माहिती आहे ना ती शिक्षकाने भरायची आहे भाग दोनमध्ये. बघा स्वयं मूल्यनिर्धारण अहवाल, ठीक आहे, सेल्फ अप्रेझल रिपोर्ट. आता याच्यामध्ये आहे ना शिक्षकाने आपण काय काय केलं काय नाही केलं ते या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. बघा त्याच्यातला पहिला मुद्दा आहे धारण केलेल्या पदावरून करणे अपेक्षित असलेल्या कामांचे थोडक्यात विवरण. तुम्ही ज्या पदावर आहात त्या पदामध्ये तुम्हाला काय काय करणे अपेक्षित होतं ते त्या त्या ठिकाणी लिहायचे. जसं उदाहरण शंभर टक्के उपस्थिती ठेवून शंभर टक्के वाचन व संख्याज्ञान विकास करणे, क्षमताधिष्ठित अध्यापन करून गुणवत्ता वाढवणे, त्याच्यानंतर शाळाबाह्य विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात आणावे, ही कामं तुम्हाला या ठिकाणी करायची आहे. आता दुसरा मुद्दा जो आहे की नाही तो वार्षिक प्रतिवेदनाच्या कालावधीकरिता नेमून दिलेल्या कामाची उद्दिष्टे, म्हणजे चोवीस पंचवीसमध्ये दिलेली जी उद्दिष्टे होती त्याच्याबद्दल, जसं इयत्ता जी आपली दिलेली आहे त्या वर्गाचे सर्व विद्यार्थ्यांचे अध्यापन करणे हे असं लिहू शकता. क्रीडा प्रकारात जास्तीत जास्त सराव देऊन खेळाबाबत विद्यार्थ्यांची आवड निर्माण करणे, ठीक आहे, प्रशासकीय कामात वरिष्ठांना मदत करणे, ठीक आहे, विविध उपक्रम राबवणे, सहशालेय उपक्रम राबवणे, ह्या गोष्टी तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. हे उद्दिष्ट आहेत. तिसरा मुद्दा आहे बघा, वर्षभरात सदर कालावधीत पार पडलेल्या चार ते पाच महत्त्वाच्या व उल्लेखनीय कामाचे संक्षिप्त वर्णन. म्हणजे तुम्ही जे चोवीस पंचवीस जे शैक्षणिक वर्ष असेल तुमचं, हे चोवीस वर्ष चोवीस पंचवीस आपण उदाहरणासाठी घेतलेलं आहे. तर या शैक्षणिक वर्षामध्ये तुम्ही महत्त्वाचे किंवा उल्लेखनीय जे काही काम केलं असेल ते या ठिकाणी टाकायचे. जसं इयत्ता वार दिलेल्या वर्गांचं सर्व विषय अध्यापन वेळेत पूर्ण केलं, प्रशासकीय कामात वरिष्ठांना मदत करून वेळेत पूर्ण केल्याचा प्रयत्न केला, क्रीडा प्रकारात विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन केले. याच्या व्यतिरिक्त आदर्श शाळा पुरस्कार मिळाला, मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळा पुरस्कार मिळाला, शंभर टक्के पटनोंदणी केली. हे अशा पद्धतीचे तुम्ही तुमचे जे I S O certificate मिळालं शाळेला, तर अशा पद्धतीचे मुद्दे तुम्ही उल्लेखनीय कामाचं संक्षिप्त वर्णन तुम्हाला करायचं आहे. चौथा मुद्दा आहे की जे उद्दिष्ट पूर्ण होऊ शकली नाही त्याकरिता आलेल्या अडचणी तुम्हाला टाकायच्या आहेत. जसं बघा, शालेय परिसरात केलेल्या वृक्षारोपणाला जोपासना करण्यास अवघड गेलं, लावलेली रोपं शालेय कंपाऊंड नसल्याने जनावरांनी काही रोपं नष्ट केली. याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही टाकू शकता. तुम्हाला जे ज्या काही अडचणी आलेल्या असतील त्या अडचणी या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, काय पाचवा मुद्दा आहे, कार्यक्षमता वाढवण्याकरिता स्वतःस आवश्यक वाटते असे प्रशिक्षणाचे क्षेत्र. आता याच्यामध्ये तंत्रज्ञान वापरासाठी वेळोवेळी प्रशिक्षण मिळावे. आता तुम्हाला कोणतं प्रशिक्षण गरजेचं वाटते किंवा मला हे आवश्यक आहे माझ्या कारकिर्दीमध्ये, माझ्या काम अजून चांगलं होण्यासाठी, अजून स्मार्ट वर्क होण्यासाठी मला या गोष्टींची गरज आहे, ते तुम्ही या ठिकाणी टाकायचं आहे. ठीक आहे. सहावा मुद्दा आहे मित्रांनो की मागील वर्षाच्या एकतीस मार्च अखेरच्या वार्षिक मालमत्ता विवरणपत्र संबंधित प्राधिकाऱ्याकडे सादर केले आहे काय? ठीक आहे, एकतीस मार्चपर्यंत तुम्ही ते मागच्या वर्षी केलं का, सादर केलं तर मग दिनांक तर इथे एक चार दोन हजार चोवीस येईल. ओके. त्याच्यानंतर ठिकाण टाकायचं, शाळेचं ठिकाण टाकायचं, इथे तुम्ही राहता ते ठिकाण नाही. ठीक आहे. दिनांक तुम्ही काही टाकू नका, ते साहेब लोक टाकतील. ठीक आहे. इथे सही करायची आहे तुम्हाला स्वतःला आणि शिक्षकाचं नावसुद्धा या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर आहे बघा, बघा मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, सगळ्यांना शेअर करा. आता ही माहिती आहे ना केंद्र प्रमुख विस्तार अधिकारी यांनी भरायची आहे, भाग तीन. ठीक आहे, ही संपूर्ण माहिती. आता याच्या पुढची माहिती जी आहे ना ते केंद्र प्रमुख विस्तार अधिकाऱ्यांनी भरायची आहे, पण बऱ्यापैकी तुम्हाला भरायला सांगितले असेल तर तुम्ही भरू शकता की भाग दोनमध्ये नमूद करण्यात आलेल्या स्वयंमूल्य निर्धारण अहवालशी आपणास सहमत आहात का, तर केंद्रप्रमुख विस्तार अधिकारी लिहितील होय.
ठीक आहे, प्रतिवेदन कालावधीत पार पडलेल्या महत्त्वपूर्ण उल्लेखनीय कामासंदर्भात आपले स्पष्ट अभिप्राय द्यावे, जे आपण इथे टाकले होते बघा पाच मुद्दे की उल्लेखनीय काम याच्याबद्दल त्यांना काय वाटते तर त्याचा स्पष्ट अभिप्राय ते या ठिकाणी लिहून देतील. ठीक आहे, तिसरा मुद्दा आहे प्रतिवेदित अधिकारी कर्मचारी यांचे त्यांच्या कामाच्या संदर्भात लक्षणीय अपयश निदर्शनास आले असल्यास इथे वस्तुस्थितीदर्शक अभिप्राय द्यावेत, नाहीतर सरळ नाही लिहायचं. ठीक आहे, संबंधित अधिकारी अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी कार्यक्षमता वाढवण्याकरिता आवश्यक असलेल्या प्रशिक्षेत्रात सहमत आहात का, तर येस नो इथे म्हणू शकता. बघा, केंद्रप्रमुख विस्तार अधिकारी यांनी भरायचा हा मुद्दा आहे की अधिकारी कर्मचारी यांची कार्यपूर्तता, कार्यक्षमता व वैयक्तिक गुणवैशिष्ट्ये याबाबतचे गुणांकन एक ते दहा या मर्यादेत गुणांकन द्यावे. आता याच्यामध्ये बघा, कार्यपूर्ततेला चाळीस टक्के भारांश आहेत, कार्यक्षमतेला तीस टक्के आणि वैयक्तिक गुणवैशिष्ट्येला तीस टक्के आहे, असे एकूण शंभर टक्क्यामध्ये ही माहिती भरायची आहे. इथे वेटेज खाली दिलेला आहे. ठीक आहे, कार्यपूर्तता याच्यामध्ये ही माहिती शिक्षकांनी भरू नये. आता ते केंद्रप्रमुख वर्ग तुमचे या ठिकाणी भरतील. बघा, जसं उद्दिष्टानुसार नेमून दिलेल्या कार्याची पूर्तता इथे केंद्रप्रमुख भरतील, इथे विस्तार अधिकारी भरतील. ठीक आहे, जसं इथे प्रतिवेदन अधिकाऱ्यांनी भरले आठ मार्क, विस्तार अधिकारी त्याच्यात वाढू शकतात किंवा कमी करू शकतात. केलेल्या कामाचा दर्जा इथे आठ गुण आहे, इथे वाढू शकते, कमी करू शकते. केलेल्या उल्लेखनीय वैशिष्ट्यपूर्ण कामे इथे मिळालेले गुण, एकूण गुण वगैरे. आता टक्केवारी बघा, टक्केवारी जी काढायची आहे ना ती कशी काढायची आहे, मिळालेले गुण समजा इथे आठ ने आठ सोळा ने नऊ पंचवीस भागिले एकूण गुण. आता एकूण गुण किती आहे तीस, ठीक आहे, भागिले तीस गुणिले चाळीस म्हणजे तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के, म्हणजे चाळीस टक्क्यापैकी किती गुण मिळाले तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के. ठीक आहे, तर अशा पद्धतीने पुढे सुद्धा कामाबाबत दृष्टिकोन केंद्रप्रमुख एवढे टाकतील, विस्तार अधिकारी दहाचे दहा पण टाकू शकतात. जबाबदारीची जाणीव हे प्रतिवेदन यांनी एवढं टाकलं, पुनर्विलोकन जास्त टाकू शकतात. सर्वसाधारण वर्तणूक, व्यक्तिमत्व, भावनिक संतुलन, संवाद कौशल्य, विविध विविध कालमर्यादेत काम करण्याची क्षमता, वैयक्तिक गुणवैशिष्ट्ये या घटकाचे सरासरी गुणांकन जे तीस टक्के आहे त्या तीस टक्क्यापैकी समजा सव्वीस टक्के मिळाले. ओके, सूत्र तेच वापरायचं. कार्यक्षमता आहे बघा, कार्यक्षमतेबद्दल हे सहा मुद्दे आहेत, तर केंद्रप्रमुख जशा पद्धतीने भरतील तसे ते भरतील, प्र पुनर्विलोकन अधिकारी भरतील. पाचवा मुद्दा मित्रांनो, संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सचोटी व चारित्र्याबाबत आपले स्वयंस्पष्ट अभिप्राय केंद्रप्रमुख देतील इथं. ठीक आहे, प्रतिकूल अभिप्राय देतील. तर इथे काही उदाहरणं मी तुम्हाला सांगत आहे की संबंधित अधिकारी कर्मचारी यांची वागणूक चारित्र्य समाधानकारक असून सर्वांशी सहकार्याने वागतात व आपल्या कार्याचे निष्ठेने काम करतात, नेहमी प्रयत्नशील असतात.
बघा, अधिकारी कर्मचारी यांचे एकंदरीत मूल्यमापन जास्तीत जास्त शंभर शब्दामध्ये केंद्रप्रमुखांनी लिहायचं आहे की संबंधित अधिकारी कर्मचारी हे कार्य शिक्षण क्षेत्रातील ग्रामस्थांशी सहभावनेने वागतात, मुलांचे सर्वांगीण विकासाचे ध्येय ठेवून सतत तत्पर असतात, शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसोबत ध्येयनिष्ठतेने व सहभावनेने वागणूक ठेवतात. प्रकृतिमान कसं आहे तर योग्य प्रकृतिमान लिहिणे, उदाहरणार्थ चांगला, व्हेरी गुड, उत्कृष्ट, चांगले, चांगले नाही अशा पद्धतीचे. बघा, एकंदरीत गुणांकन, ओव्हरऑल गुणांकन या ठिकाणी सरासरी टाकायचे. हे जे चाळीस टक्के, तीस टक्के, तीस टक्के आहे ना वर, त्याच्यापैकी. ओके, त्याच्यानंतर आहे बघा विस्तार अधिकारी किंवा गटशिक्षण अधिकारी यांनी हे भरायचं आहे. पुनर्विलोकन अधिकाऱ्याचं हे अभिप्राय आहे, या ठिकाणी आपण काहीच करायचं नाही. ठीक आहे, त्या त्या मुद्द्यानुसार ते सहमत आहेत किंवा सहमत नसल्यास कारण या ठिकाणी ते देतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा पूर्ण गोपनीय अहवाल अशा पद्धतीने मित्रांनो भरायचा आहे. नक्कीच तुम्हाला आवडल्यास तुम्ही मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब खूप कमी होत आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.